सकाळचे 3 वाजलेले आहेत. बरडवरून पालखी निघण्याच्या अगोदर वारकरी पुढे निघालेले आहेत. या ठिकाणी गजरा सोशल फाउंडेशनतर्फे भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व वारकरी त्याच्यामध्ये भोजनाचा आनंद घेत आहेत. लांबच्या लांब अशा वाहनांच्या रांगा आहेत, माणसांच्या रांगा आहेत. हे सकाळचे 3 वाजताचं चित्र आहे. या ठिकाणी वारकऱ्यांसाठी गरम गरम असा चहा ठेवण्यात आलेला आहे. सर्व वारकऱ्यांना चहा देण्यात आलेला आहे.